धक्कादायक, अवघ्या पन्नास रुपयांच्या वादातून नाशिकमध्ये मजुराची हत्या, पंचवटी पोलिसांनी आरोपीला घेतलं ताब्यात. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये सकाळी एका परप्रांतीय व्यक्तीचा संशयास्पदरित्या मृतदेह आढळल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. शांतीलाल ब्राह्मणे असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी अधिकचा तपास केला असता आर्थिक वादातून झालेल्या मारहाणीत एका मजुराने दुसऱ्या मजुराच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघे एकमेकांना ओळखीत होते. या दोघांमधील एकाला दोनशे रुपये तर दुसऱ्याला दीडशे रुपये दिवसाला पगार मिळत होता. याच कारणावरून झालेल्या वादातून शांतीलाल ब्राह्मणे याची हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. संतोष अहिरे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. अलीकडच्या काळात राज्यातील काही भागात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. नाशिकमध्ये देखील असे गुन्हेगारीचे प्रकार वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन देखील सतर्क झालं आहे. अशा घटनांमधील आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिक मोठ्या प्रमाणात करताना दिसत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.